ओंकार स्वरूपा, ओंकार स्वरूपा, ओंकार स्वरूपा. तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
आपल्या भारतभूमीच्या या छोट्याशा प्रांतात अनेक महान सत्पुरुष जन्माला आलेत. या संतभूमीतच वैकुंठवासी संत सावजी महाराज नावाचे संतरत्न 1903 ते 1994 या अवधीत आपल्या लिलयांनी, आपल्या वाणीनं, आपल्या लेखणीनं आपली कीर्ती भक्त समुदायास देऊन गेलेत. संत सावजी महाराजांचे अंगी संत एकनाथांची शांत वृत्ती, संत नामदेवांची कीर्तनशैली, तर संत तुकारामांची वैराग्य वृत्ती अंतर्भूत होती आणि याचा प्रत्यय येत असे संतांच्या प्रत्येक कीर्तनात. वर्धा जिल्हा आर्वी तालुक्यातील तारा सावंगा या गावी पिता पूज्य शिवरामजी व आई पूज्य सौ लक्ष्मीबाई यांच्या कुशीत संत सावजी महाराज धोंड्याच्या अधिक महिन्यात अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी जन्माला आले. गावातील लोक या दिवसात बाळाच्या जन्माला शंका कुशंकेनं बघत. बाळाचे नाव काय ठेवावे हा प्रश्नच होता. एके दिवशी सकाळी वासुदेवाच्या रूपात एक भिक्षेकरी दारात आला. त्यानं धोंडबा नाव सुचवलं. धोंडोबांना लहानपणापासूनच हरिनामाचा ध्यास होता.
लागले ते ध्यान, तेणे माझे भान हरपले, तेणे माझे भान हरपले, हरपले, तेणे माझे भान हरपले.
पांडुरंग स्वरूपी लागले ते ध्यान, पांडुरंग स्वरूपी लागले ते ध्यान, तेणे माझे भान हरपले, तेणे माझे भान हरपले.
भजन कीर्तनात तल्लीन होणारे, साथ करणारे साथीदारही संत सावजी महाराजांसह 40 ते 50 वर्ष सोबत राहिले. परंतु या महात्म्याची ओळख मात्र कुणालाच पटली नाही. चमत्काराचं प्रत्यंतर लाडनापूर मुक्कामी जनतेला दिसून आलं.
करावा संसार सुखाने, भजावा विठ्ठल मुखाने. करावा संसार सुखाने, भजावा विठ्ठल मुखाने. करावा
आणि या संताच्या मागे लोक निर्धारानं राहत.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. शरण आलो तुला, आम्ही शरण आलो तुला. नको दूर लोटू विठ्ठला, नको दूर लोटू विठ्ठला, आम्ही शरण आलो तुला, आम्ही शरण आलो तुला. नको दूर लोटू विठ्ठला, नको दूर लोटू विठ्ठला, शरण आलो तुला, आम्ही शरण आलो तुला, आम्ही शरण आलो तुला.
परमेश्वराच्या ठाई आपली किफायत मांडून ध्यान करताना महाराज म्हणत,
विठ्ठल विठ्ठल.
संत सावजी महाराजांच्या कीर्तनात, भजनात, भारुडात फक्त भक्तगणच तल्लीन होत नसत, तर मोठमोठे संतही रसमान होत असत, असा भक्तांचा अनुभव आहे.
नारायण हरी गोड नाम मुखी बोलत रे. नारायण हरी नारायण हरी गोड नाम मुखी बोलत रे.
अवर्णीय
शोभा पांडुरंग सखा विटेवरे उभा, माझ्या पंढरीची अवर्णीय शोभा. पांडुरंग सखा विटेवरे उभा, माझ्या पंढरीची.
महाराज व साथीदारांनी सादर केलेल्या विविध रंग शब्दरूपी मार्गदर्शनात सारे तल्लीन होत.
पिलाया प्याला गुरुने मस्त पिलाया प्याला, इस प्याले से अल्लाह मिला. विठोबा छंद लागला तुझा, विठोबा छंद लागला तुझा, छंद
लागला तुझा विठोबा, छंद लागला तुझा.
बहुप्रीतीचा आनंदाचा, बहुप्रीतीचा आनंदाचा.
महाराजांच्या कीर्तनातून भक्त वाईट गोष्टींपासून परावृत्त होण्याचा उपदेशपर बोधही घेत असत.
दारू पिए और मस्तने हाथी के दांत उखाड़ूंगा. वाह रे वाह.
मैं किसी को नहीं डरूंगा,
हाँ, दारू पिए और मस्तने हाथी के दांत
दांत उखाड़ूंगा और भारत पर किसी को आने नहीं दूंगा.
अगर
एक बोतल के सबको मार डालूंगा,
हाँ, और कोई हमारे बाहर पर निगाह रखे तो उसकी मुंडी
घुसा दूंगा बस्ती में.
घुसा जाऊंगा. ये है
दारू के बीच में मास्टर ने भेजा मेरे को. अरे पियो ना फिर क्या मिलती है, ये है काला घोड़ा.
काला घोड़ा. आज विचार कर, विचार कर, आज दारू सोडून दे. माझ्या मत आहे दारूच्या पायी आम्ही असे हजारो पाहिले, मागच्या मोह झाले लेकरं बाळ उपाशी फिरून राहिले. आज दारू सोड, दारू ही निशा बरी नाही. चल आहे सोड दारू. आज तुम्ही आला बसा, आज दारू सोडून दे. आज आमच्या राजनापूरला कार्तिक उत्सव
ना तो सोडली, पण आताही कोणी पेत असत एखाद्या बुढीचा बुढा चोरून लपून तर त्याचं धोतर फेकून द्या पूर्ण नदीवर, हाकला त्याला घराच्या बाहेर.
क्या बात है, वा रे वा. त्या बकरी तहान लगायची. कवडी
कवडी लाख करोड पैसा बांधा काठी.
कवडी कवडी
लाख करोड पैसा बांधा गाठी.
अब कोई
लाएगी चिठ्ठी.
मालिक के तरफ से कोई दिन आएगी चिट्ठी.
हो.
नाही नाही, हा दुसरा आहे.
हे नको घरदार माझे मनी असे भगवंताचे महाद्वार या फकीरी थाटाचे असे. महाराजांनी याचे शब्दांकन करताना म्हटले,
बडे भाग से मिलत फकीरी, बडे भाग से मिलत फकीरी, बडे भाग से
मिलन फकीरी, भाग से मिलन फकीरी.
डालत नाम की फेरी, हो डालत नाम की फेरी, बडे भाग से मिलत फकीरी, बडे भाग से मिलत फकीरी, बडे भाग से मिलत फकीरी.
महाराजांचे शब्द लेखन शैलीत भक्त समुदाय मोहित होतच असे, परंतु आल्हाद देणारे, मनोरंजन करणारे, वाईट गोष्टींपासून परावृत्त करणारे महाराजांचे भारुडही जनसागराला मोहित करत असे.
लाडू खाल्ले एकादशीला, लाडू खाल्ले का ना एकादशी. आणखी काय खाल्ले रे? जलेबी, चक्रीवाली जलेब्या, लाडू जलेब्या खाल्ल्या एकादशी नाही. अरे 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 अरे, हे शास्त्र पुराण साधू संतांना देवान सुद्धा एकादशा करण्याकरता सांगितलं. आणि ज्यांनी एकादशा मागच्या जन्मावर एकादशी नाही तर खाल्लं नाही का? काय काय खाल्लं रे आणखी?
बा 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 ये.
बापा, एका दर्शना एका वेळा पंढरीसी, मग राहते भलत्या दिशी, तरी अंतकाळ समयासी वैकुंठ. एकाच वेळा पंढरीला जा, मग तू रायपुरा छत्तीसगडाकडे तिकडे मर. एका वेळा पंढरीला गेला, नाव दर्शन झालं वैकुंठीचा. त्याला जन्मोजन्मी यमयात्रा नाही लक्ष चौऱ्याशी, तुम्ही त्याला वैकुंठात भेटणार आहे. म्हणून पंढरीला जा तिथलं.
शेती करून उपजीविका करणे, प्रपंच चालवणे व हरिनामाचा आनंद लुटणे हा नित्यक्रम हळूहळू वाढत गेला आणि नागपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, अमरावती, विदर्भातील इतरही जिल्ह्यांमध्ये आणि मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर परिसरात बाबांचा भजन कीर्तनरूपी संचार भक्तांना तल्लीन करू लागला. सतत 5 तप म्हणजे सलग 60 वर्ष लहान मोठ्या गावात कीर्तन रूपानं रामकृष्ण हरी हा मंत्र महाराजांनी घराघरात पोहोचवला. बाबांच्या अमृतवाणीनं गावची गावं हरिनामानं वेडी झाली. बाबांचा प्रत्येकाला संदेश असे, सर्व काही करा, माझ्या पांडुरंगाला विसरू नका, प्रपंचाला टाळू नका, हरिभजनाला सोडू नका. संत नामदेव महाराजांनंतर पंढरपूरच्या विठ्ठलाच्या गाभाऱ्यात कीर्तन करणारे पहिले वैदर्भीय संत म्हणजे श्री संत सावजी महाराज होय. 7 ते 8 तास उघड्यावर कीर्तन, 10 ते 12 तास भारूड आणि हरिनामानं सर्व जीवांचा उद्धार व्हावा याकरिता आपले आयुष्य चंदनासमान झिजवणारे वैदर्भीय संतभूषण श्री संत सावजी महाराज वयाच्या 91व्या वर्षी पौष वद्य 14 शके 1915 दिनांक 9 फेब्रुवारी 1994 रोजी वर्धा मुक्कामी ब्रह्मलीन झाले.
कलियुगात लाभलेले जगाच्या पाठीवरील पांडुरंगाचे नामावतार श्री सद्गुरू संत सावजी महाराज यांचे चरणकमली जन्मोजन्मी कोटी कोटी प्रणाम. प्रत्येक भक्ताला आशीर्वाद असावा, प्रेरणा मिळावी या चिरंतन हेतूनं एप्रिल 99मध्ये संत सावजी महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा वर्धा येथे करण्यात आलेली आहे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
संत सावजी महाराजांचे लाखो भक्त भगवंताला मोठ्या आशेनं म्हणतात,
तुझा दरबार हरी रे, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार हरी रे, भरला तुझा दरबार.
भरला तुझा दरबार हरी रे, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार हरी रे, भरला तुझा दरबार.
संत बैसती नाम गरजती, संत
बैसती नाम गरजती,
संत बैसती नाम गरजती, वैकुंठी व्यवहार हरी रे, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार हरी रे, भरला तुझा दरबार.